पोलीस अकार्यक्षम, 50 लाख पकडून 50 हजार दाखवतात, एक वर्ष हरामपणा केला नाहीतर सगळं सुतासारखं सरळ होईल, शिंदेंचे आमदार संजय गायकवाडांचा गंभीर आरोप. बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आज महाराष्ट्र पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कुठेही नाही, असं संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. पोलिसांनी जर 50 लाख पकडले तर ते 50 हजार दाखवतात, असं म्हणत गायकवाड यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. सरकारने जर एखादी कायदा बनवला तर पोलिसांना एक हप्ता वाढून जातो. गुटखाबंदी केली की पोलिसांचा एक हप्ता वाढतो, दारूबंदी केली की पोलिसांचा एक हप्ता वाढतो. जर पोलिसांनी ठरवलं तर एक वर्ष मी हरामीपणा करणार नाही तर सगळं स्वतःसारखं सरळ होईल, असंही गायकवाड यांनी म्हटलंय. संजय गायकवाड यांच्या मुलाला एका निनामी पत्राद्वारे धमकी आली आहे. यावर पत्रकारांनी संजय गायकवाड यांना विचारलं असता ते म्हणाले, माझ्या मुलापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना संजय गायकवाड नावाच्या पहाडाला पार करावं लागेल. पोलीस काही करू शकत नाहीत. माझ्या घरासमोर माझी गाडी जळाली, कुठेही तपास झाला नाही. त्यामुळे पोलीस हे अकार्यक्षम असून बुलढाण्यातील 2 पोलीस हे चोरांचे सरदार असून चोरीचा माल पोलिसांच्या घरात आढळतोच कसा, असाही सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
मला भारताच्या पंतप्रधानांना आपल्यामार्फत निरोप द्यायचा आहे, मेसेज द्यायचा आहे की निर्णय घ्यायचा असेल तर इस्रायलच्या प्रधानमंत्र्यासारखा घ्यायला पाहिजे. त्यांच्या घरात घुसून मारलं तर दुसऱ्या दिवशी यांनी आजपर्यंत त्याचा बदला कार्यक्रम चालू आहे. आणि पाकिस्तानने आपले एवढे लोक मारले आणि आपण केवळ पाणी बंद करायचा निर्णय घेतो. अरे त्या पाकिस्तानला चिरडून टाकायला पाहिजे. ही माझी नाही, अख्ख्या भारतीयाची भावना आहे की या 87 पासून तर 2025 पर्यंत या लोकांनी किती लोक मारले आपले, यांच्यामुळे देश असुरक्षित झाला. आपण साधा 15 ऑगस्टचा झेंडा 26 जानेवारीचा कार्यक्रम सुद्धा करायची ताकद आपली राहत नाही, एवढं भीतीचं वातावरण आपल्यावर राहतं. हे कोणामुळे राहतं? कोणतं मंदिर आपलं सुरक्षित नाही. या आतंकवादामुळे देशाच्या कानाकोपऱ्यात आतंकवादी पोचल्यामुळे भारताच्या अर्ध्याच्या वर सुरक्षा व्यवस्था, त्याच्यात खर्च आपला सगळा त्या ठिकाणी होऊन जातो. त्या POK मध्ये बाउंड्री लाईन नसल्यामुळे बिंदास आतंकवादी त्या ठिकाणी घुसतात. एकदाचा POK खतम करून टाका ना आणि पाकिस्तान POK ला ताब्यात घ्या, मग बाउंड्री करा. देशामुळे पुन्हा आपल्या देशात कोणी घुसणार नाही. मागच्या काळात अनेक वेळेस अशा बाउंड्री फौजा उभा राहिल्या, 8-8 महिने फौजा उभा राहिल्या आणि काहीच झालं नाही.
मुलं इंस्टाग्रामवर जीवे मारण्याची धमकी आली.
आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत.
भाऊच्या मुलाला पण आली होती.
हो, मृत्युंजयला पत्र, त्याला तर पत्र झालेलं आहे.
तसं झालं नाही कुठे काही?
हा,
कुठे झालं नाही.
माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पहाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का?
चौकशी वगैरे.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही.
मग तुमचा हे आलंय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल.
पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यांना गुटखा तयारचा यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला, निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये 2 पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला, की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगत मी.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला होता, कितीचा गेला म्हणजे ते रक्कम माहीत पाहिजे त्यांना किती.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली, 50 लाख कधी पकडले तर हे 50 हजारच दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामीपणा करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.